Nagpur ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांच्या विशेष पथकातील स्टाफला गुरुवारी KANHAN पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की 16 चक्का LP गाडी आमडी फाटाकडून KANHAN मार्ग Nagpur कडे अवैधरित्या विनापरवाना वाळू वाहतूक करीत आहे. अशा मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी Nagpur जबलपूर राष्ट्रीय महामार्गावर टेकाडी शिवारात जिओ पेट्रोल पंपजवळ नाकाबंदी केली. LP ट्रकचा चालक आरोपी गणेश निहारे, राजेंद्र वांदिले, नागो सावरकर सर्व राहणार वर्धा यांना स्टाफच्या मदतीने थांबवून पाहणी केली असता वाहनामध्ये अंदाजे 14 ब्रास रेती मिळून आली. पोलिसांनी सदर वाहन चालकास ट्रकमधील रेतीचे रॉयल्टीबाबत विचारले असता रॉयल्टी नसल्याचे सांगितल्याने व सदरची रेती ही बोरीची असल्याची खात्री झाल्याने पोलिसांनी 3 आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळून एकूण 38,84,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून KANHAN पोलीस स्टेशनला सरकारतर्फे फिर्यादी सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर आनंदराव शेरकी यांच्या तक्रारीवरून 4 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास KANHAN पोलीस करीत आहे. maharashtra TV 24 साठी ऋषभ बावनकर, KANHAN.